सोमवारी 2 जून रोजी डहाणू तालुक्यात अखिल भारतीय किसान सभेच्या नेतृत्वाखाली शेतकरी, आदिवासी आणि ग्रामीण समुदायाच्या जमिनीवरील हक्कांसाठी भव्य आणि शांततापूर्ण आंदोलन छेडण्यात आले. ठाणे पालघर जिल्हा कमिटीच्या नेतृत्वात पार पडलेल्या या आंदोलनात हजारोंच्या संख्येने शेतकरी, मच्छीमार, महिला वर्ग आणि युवक सहभागी झाले होते. डहाणूसह संपूर्ण जिल्ह्यातील सर्व तहसीलदार कार्यालयांवर एकाच दिवशी आंदोलन केल्याने प्रशासनही सतर्क झालं होतं. या जनआंदोलनाच्या पार्श्वभूमीवर किसान सभेने केंद्रातील भाजप प्रणित मोदी सरकारवर तीव्र शब्दांत टीका केली. सत्तेवर आल्यापासून नवउदारवादी, मनुवादी आणि कॉर्पोरेट धार्जिण्या धोरणांमुळे देशातील कृषी संकट अधिक तीव्र झाल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. विशेषतः 2006 साली मंजूर झालेल्या वनाधिकार कायद्याची अद्यापही पूर्णपणे अंमलबजावणी न झाल्यामुळे आदिवासी आणि शेतकऱ्यांना न्याय मिळालेला नाही. शेतकरी कसत असलेली 10 एकरपर्यंतची संपूर्ण वनजमीन त्यांच्या नावावर करण्यात यावी, अशी मागणी आंदोलनातून मांडण्यात आली. या संदर्भात ठाणे पालघर जिल्ह्यातील तब्बल 50.99% वनदावे अपात्र ठरवले गेले. ते तातडीने पुनर्परीक्षण करून पात्र करावे. तसेच वर्कस, इनाम, देवस्थान आणि गायरान जमिनी कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे त्या जमिनी करण्यात याव्या. ग्रामपंचायत, गावठाण आणि सरकारी जमिनींवर अनेक वर्षांपासून घरे बांधून राहणाऱ्या नागरिकांना त्या जमिनींचे हक्क दिले जावेत, असा ठाम आग्रह आंदोलनातून नोंदवण्यात आला. डहाणू आणि पालघर तालुक्यातील हजारो शेतकरी आणि मच्छीमारांचे जीवन उद्ध्वस्त करणारे वाढवण बंदर तात्काळ रद्द करण्यात यावे, अशी तीव्र मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली. समृद्धी महामार्ग, बुलेट ट्रेन आणि अन्य औद्योगिक प्रकल्पांसाठी मोठ्या प्रमाणावर होणारे जमिनी संपादन त्वरित थांबवावे. नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांना मिळावी. शेती करणाऱ्या महिलांना शेतीचा स्वतंत्र हक्क मिळावा. सातबारा उतारा पती आणि पत्नी दोघांच्या नावावर करण्यात यावा. यामुळे महिलांना शासकीय योजना, कर्ज, विमा, सहकारी संस्थांचे सभासदत्व यांमध्ये समान संधी मिळेल. सकाळी 11 वाजता सुरू झालेल्या या मोर्चामध्ये विविध मागण्यांची पत्रके, बॅनर आणि फलक झळकत होते. जमीन आमची, हक्क आमचा, वनजमीन आमच्या नावावर करा, महिलांना शेती हक्क मिळालेच पाहिजेत, अशा जोरदार घोषणा परिसर दणाणून टाकत होत्या. गावपाड्यांतील महिला आणि पुरुषांनी मोठ्या संख्येने या आंदोलनात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. आंदोलनकर्त्यांनी ठामपणे सांगितलं की लढाई केवळ जमिनीपुरती मर्यादित नाही, तर हा लढा ठाम आहे शेतकरी, आदिवासी आणि महिलांचा हक्क, सन्मान आणि अस्तित्वासाठी. एकतेच्या आणि संघटित लढ्याच्या बळावरच मागण्या मान्य करून घेतल्या जातील, असा आत्मविश्वास आंदोलकांनी यावेळी व्यक्त केलाय. या आंदोलनाचे नेतृत्व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आमदार विनोद निकोले यांनी केलंय. त्यांच्यासोबत किसान सभेचे प्रमुख नेते चंद्रकांत घुरकना, रडका कलागडा, लहानी दवडा, दत्ता भोंडवा, निलिमा माळी, राजेश दळवी, कमलेश राबड, आणि रामदास सुतार हे देखील सक्रियपणे यावेळी सहभागी होते. या जनआंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न, जमिनीवरील अन्याय आणि प्रशासनाच्या दुर्लक्षाकडे पुन्हा एकदा ठामपणे लक्ष वेधण्यात आले. शासनाने या मागण्यांचा गांभीर्याने विचार करून तात्काळ पावले उचलावीत, अशी जोरदार मागणी आंदोलकांकडून करण्यात येते. THE POLICE NEWS, Nilesh Dandekar, Dahanu.